जसं 2025 सुरू झालंय तेव्हापासून यूट्यूबने नवीन नवीन अपडेट आणि त्या बाबतीतचे ईमेल सेंड करायचं काही कमी केलेलं नाही आहे. रोज उठल्यानंतर ईमेल चेक केल्यानंतर, YT studio check केल्यानंतर काही ना काहीतरी घोटाळा असतोच. म्हणजे मला एक कळत नाही की यूट्यूबच्या मनामध्ये नक्की काय आहे, की जे मोठे क्रिएटर्स आहेत त्यांना फक्त तुम्ही प्रमोट करताय आणि जे माझ्यासारखे छोट्यामधले छोटे क्रिएटर्स आहेत, आम्ही इतका प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, पण तरीही तुम्हाला म्हणजे यूट्यूब टीमला काहीच म्हणजे त्यांच्या नाकाला घाणच येत नाही की बाबा ठीक आहे, यांनासुद्धा थोडासा चान्स देऊया, यांनासुद्धा पुढे घेऊन जाऊया. पण नाही, फक्त अपडेटवरती अपडेट, अपडेटवरती अपडेट द्यायचं चाललेलं आहे. नक्की करायचं तरी काय आम्ही छोट्या यूट्यूबर्सनी? आता तर काय तुमचं चॅनल जर हॅक होणार नसेल तर तुम्ही जे काही आहे ते एक सेटिंग आहे ते ऑन करा. अर्निंग तरी लो केलेलंच आहे, त्यात काही वादच नाही आहे. म्हणजे यूट्यूबवरती जे काम करतात आणि यूट्यूबवरती जे कोणी आहेत ते यूट्यूबवरती आलेले आहेत ते फक्त पैशासाठी. मी तरी पैशासाठीच आलेले आहे, ठीक आहे. आणि जर पैसेच तुम्ही देणार नसाल, अर्निंग इतकं लो केलेलं आहे त्यात, आणि रोज उठून काही ना काहीतरी रोजची अपडेट आहे की बाबा नाही तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुमचं चॅनलचा असंच, तुमचा हा आज व्हिडिओ डिलीट करण्यात आलेला आहे, या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम दिलेला आहे, या व्हिडिओचं सॉन्ग म्यूट केलेलं आहे, काही ना काहीतरी रोज सुरू आहे. म्हणजे 2025 जसं सुरू झालं ना, रोज काही ना काहीतरी आहेच. म्हणजे यूट्यूबच्या मनामध्ये नक्की काय आहे मला नाही समजत. आणि आम्ही इतके प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, आम्हाला ठीक आहे पहिल्या पेमेंटची तर मी अपेक्षा सोडूनच दिली आहे, पण व्हिडिओसुद्धा व्हायरल होत नाहीत. आणि प्रत्येक व्हिडिओच्या याला मेन्शन केलेलं असतं की तुम्ही यावरती व्हिडिओ बनवा. म्हणजे यूट्यूब आम्हालाच कॉन्टेंट सजेस्ट करतं आणि त्यानुसार आम्ही व्हिडिओ बनवतोय, पण व्हायरल जात नाहीत, यूट्यूब व्ह्यूज देत नाही. आणि व्हायरल करणं न करणं हे सगळं यूट्यूब टीमच्या हातामध्ये आहे, ना की ऑडियन्सच्या हातामध्ये, ठीक आहे. आणि टायटल तुम्ही नीट करा, थंबनेल व्यवस्थित द्या, हे सगळं आहे, ठीक आहे. आम्ही ते व्यवस्थित म्हणजे फॉलो करतोय, तरीही काहीच होत नाही. आणि त्यात एक डोकेदुखी म्हणजे हे अपडेट, आज ही अपडेट, उद्या ती अपडेट, तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये हे चेंजेस करा, तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये ते चेंजेस करा. हे चेंजेस करून करून आता 3 वर्ष म्हणजे डोक्याचं दही झालेलं आहे खरं सांगायचं तर. आणि यूट्यूब टीमला म्हणजे कधी आमची दया येणार आहे मला नाही माहिती. फक्त अपडेटवरती अपडेट देत चाललं यूट्यूब. आणि जे कोणी माझे फ्रेंड्स आहेत यूट्यूबच्या थ्रू आमची ओळख वगैरे झालेली आहे, तर आमचं हेच बोलणं असतं की बाबा म्हणजे काय करायचं.
आणि बरोबरच आहे. माझे तरी काही जण तरी असे आहेत की ज्यांनी सुरू केलं, 2 वर्ष वेळ दिला यूट्यूबला, त्यांचं चॅनलही मॉनिटाईज नाही झालं. 700-800 व्हिडिओ त्यांनी टाकले आणि शेवटी अखेर काही जणांनी बंद केलं यूट्यूब. कारण म्हणजे मलाही ते पटायला लागले की यूट्यूब फक्त जे मोठे क्रिएटर्स आहे त्यांनाच म्हणजे प्रमोट करतं. आणि मला नाही माहिती काय आता कसं, आमची हीच चर्चा असते की उठसूट फक्त आमचा जो ग्रुप आहे ना <laughs> यूट्यूबचा, म्हणजे यूट्यूबच्या थ्रू ज्यांच्याशी माझी सगळ्यांची ओळख झालेली आहे, माझ्या प्रॉपर कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर सगळ्यांचा विषय तोच असतो की धनू आज ही अपडेट आली, काय करायचं, तुला हे माहिती आहे का, ह्या असं झालंय, मी हे केलेलं आहे, म्हणजे यावरती चर्चा असते. कारण यूट्यूब आता 2025 नंतर खूप जास्त स्ट्रिक्ट झालेलं आहे, ठीक आहे, मान्य आहे. आणि स्ट्रिक्ट होणं जास्त गरजेचं आहेच, कारण खूप कचरा आहे यूट्यूबवरती. आणि जे फालतू व्हिडिओ आहेत, घरची भांडणं दाखवतात, नवरा बायकोंचं म्हणजे लाईव्ह मारामारी सुरू असते, त्यांना मात्र व्ह्यूज मिलियन्समध्ये येतात. आणि आम्ही एवढं काय पाप केले मला नाही माहिती. म्हणजे एक 1K 2K इतके सुद्धा व्ह्यूज येत नाही आहेत. म्हणजे आम्ही इतके प्रामाणिक प्रयत्न करून, आणि त्यात आणि हे अपडेटचं, आणि म्हणजे रोज उठून काही ना काहीतरी एक अपडेट आहे. तुम्ही हे करा, तुम्ही ते ऑन करा, तुम्ही हे ऑफ करा, तुम्हाला ईमेलद्वारे हे समजवण्यात येईल, क्रोम ब्राउझरला काही ना काहीतरी अपडेट असते, ॲडसेन्स अकाउंटला काही ना काहीतरी अपडेट असतं, काहीतरी इश्यू असतोच. म्हणजे रोज उठून आम्ही ते सॉल्व्ह करायचं ते करायचं. त्यात एक व्हिडिओ शूट करा, एडिटिंगला सगळा दिवस जातो आणि व्ह्यूज एक येत नाहीत. म्हणजे आम्ही फक्त यूट्यूबच्या अपडेट ज्या आहेत त्या फक्त सॉल्व करण्यामध्ये माझ्या मते जे काही सगळं लाईफ आहे ते घालवावं लागेल असं मला वाटतंय. आणि आता मी काय बोलणार आणि काय नाही बोलायचं मला खरंच नाही समजत. आणि ज्यांनी ज्यांनी वैतागून चॅनल बंद केले ना, म्हणजे मी त्यांना साष्टांग नमस्कार घालेन. त्यांनी चॅनल बंद केले म्हणून नाही, त्यांनी 2 वर्ष म्हणजे काहीही अर्निंग त्यांचं झालेलं नाही, चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालेलं नाही आणि 2 वर्ष त्यांनी यूट्यूबला दिले. म्हणजे किती पेशन्स ठेवायचे अजून, किती संयम ठेवायचं आहे मला नाही माहिती. म्हणजे हे असं आहे यूट्यूबचं. आणि तुम्ही फालतू गोष्टी टाका, एका झटक्यात तुम्ही व्हायरल व्हाल, ही रियालिटी आहे. आणि लोकांना तेच लागतं. लोकांना माहिती नाही मला अशी कोणती लोकं आहेत जी फालतू व्हिडिओंना प्रोत्साहन देतात आणि बघतात. हेट करण्यासाठी का होईना पण व्हिडिओ बघायला जातात. बरं ठीक आहे, आमचे व्हिडिओ बघा ना, कमेंटमध्ये येऊन शिव्या घाला, चालेल आम्हाला, पण व्हिडिओ बघा. आणि त्यात एक हे म्हणजे यूट्यूबने 2025 नंतर जे काही सगळं चेंज केलेलं आहे, अर्निंग लो केलेलं आहे. म्हणजे एकेकाळी 2K views आल्यानंतर $1 ते $1.5 बनायचा. आत्ता हाफ डॉलरसुद्धा नाही बनत, म्हणजे अर्ध्यामधला अर्धा डॉलरसुद्धा नाही बनत. 10 आणि 20 सेंट्स असे मिळतात. मग काय कमवणार आणि काय आणि किती पेशन्स ठेवायचे, मला तरी काही समजत नाहीये. आणि त्यात एक ह्या अपडेट, रोज उठून अपडेट की नाही तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. माझ्या मते सगळं लाईफ ते अपडेट मारण्यात आणि अपडेट चॅनल करण्यात यामध्येच जाणार आहे असं मला वाटतं. आणि तुम्हालाही डोकेदुखी झाली आहे का यूट्यूबची, खरं सांगा. आणि कसं होतं माहिती आहे का, आपल्याला प्रॉपर काही माहिती नसतं. ते म्हणतात ना, पाण्यामध्ये पडल्याशिवाय पोहता येत नाही, तर प्रत्येक गोष्टीचं तसंच असतं. यूट्यूबची एखादी अपडेट आली तर नक्की काय करायचं यावरती जे टेकवाले आहेत व्हिडिओ बनवून जोपर्यंत सांगू शकत नाही तोपर्यंत काहीच हालचाल करता येत नाही. तोपर्यंत टेन्शन असतं डोक्याला. उठता बसता जेवताना खाताना म्हणजे सगळंच करताना फक्त त्या अपडेटबद्दलच माझ्या जरी म्हणजे डोक्याचं दही झालं की बाबा नक्की का अपडेट आलेली आहे. अर्निंगची सुद्धा अपडेट आली होती. ज्यांचं चॅनल मॉनिटाईज आहे त्यांना अर्निंगचं सुद्धा काहीतरी अपडेट आली होती. आणि चॅनल हॅक होऊ नये त्यासाठी एक अपडेट आली होती. आणि म्हणजे डोक्यामध्ये सतत तोच विचार की अरे काय अपडेट असेल आणि ऑन केल्यानंतर नक्की काय होईल. आधी तर ज्यावेळेला आपण यूट्यूब चॅनल सुरू करतो तर सुरुवातीला यूट्यूब स्वतः आपलं जे चॅनलची सेफ्टी आहे म्हणजे ते स्वतः घेतं, आपलं चॅनल वगैरे हॅक काही होत नाही. आणि पुन्हा आणि ही अपडेट 2025मध्ये पुन्हा आणि दिलेली आहे, म्हणजे मला काही समजत नाही आहे. म्हणजे काय बोलायचं आता यावरती आणि काय करायचं आणि काय नाही, मला काहीही कळत नाही, काहीच. एकतर डोक्याला टेन्शन आहे की बाबा कॉन्टेंट काय करायचं. रोज उठून भांड्या धुण्याचे व्हिडिओ दाखवायला आम्हालाही नाही आवडत. आमच्या डोक्यामध्ये सुद्धा भरपूर गोष्टी असतात, पण नंतर आम्ही हाही विचार करतो की बाबा भांड्या धुण्याचे व्हिडिओ दाखवून सुद्धा 400 आणि 500 व्ह्यूज येत आहेत आणि तुम्ही चांगली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवून सुद्धा 400 आणि 500 व्ह्यूज येत आहेत, तर ठीक आहे, बेटर ऑप्शन हाच आहे की भांड्या धुण्याची व्हिडिओ दाखवा. ही रियालिटी आहे आणि कोणालाही आवडणार नाही. मला तरी अजिबात आवडत नाही हे आहे हे डेली रुटीन दाखवायला, पण मी करणार काय? इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी भरपूर बनवलेले आहेत माझ्या चॅनलवरती, टेकच्या रिलेटेड आहेत, इतर सगळ्या गोष्टींच्या रिलेटेड आहे. अगदी तुम्ही डाएट जरी करत असाल तर डाएटच्या रिलेटेडसुद्धा मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. माझं जर तुम्ही आधीपासून चॅनल चेक केलं तर तुम्हाला ते मिळून जातील, पण नाही. आणि हा व्ह्यूजचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही सुद्धा कुठेतरी डिमोटिवेट होतो. पण पुन्हा आणि असं म्हणत येतं की ठीक आहे, कालचा व्हिडिओ गेला ना जाऊ दे, आपलं काम आहे ते करत राहायचं, एक ना एक दिवस सक्सेस मिळेल हा विचार करून आम्ही पुन्हा आणि नवीन जोमाने काम करायला लागतो. पण यूट्यूब टीमला आमची म्हणजे कदरच नाही आहे. मी हे स्पष्टच बोलेन, म्हणजे त्यांचा डोक्यात मेंदू आहे की आमचा डोक्यात मेंदू, त्यांचं गुडघ्यात मेंदू आहे की आमचं गुडघ्यात मेंदू आहे काही कळत नाही आहे. आम्ही गाढवासारखे आपले काम करतोय करतोय करतोय, पण सक्सेस काही मिळत नाही. आणि जे मोठे यूट्यूबर आहेत, लिटरली मी तुम्हाला सांगेन, एका ॲपचं प्रमोशन करण्यासाठी काही काही जणांनी 2-2 3-3 कोटी रुपये घेतलेले आहेत. म्हणून यूट्यूबने जे प्रमोशन ॲप आहेत, सट्टा ॲप आहेत, ते बंद केलेले आहेत. त्याचं प्रमोशन केला तर तुमचं चॅनल ब्लॉक होईल किंवा टर्मिनेट होईल आणि हे योग्यच आहे. हे जरा आधी केलं असतं बरं झालं असतं. पण मोठे क्रिएटर्स तर पैसे मिळवून निवांत बसलेले आहेत, त्यांना व्ह्यूज येऊ देत नाही येऊ देत काहीच म्हणजे टेन्शन नाही आहे. आमच्यासारखे जे छोटे क्रिएटर्स आहेत घासून घेत आहेत घासून घेत आहेत, 3-4 वर्ष झाले, अजून किती घासून घ्यायचे मला नाही माहिती, पण ठीक आहे, असो. <laughs> जी काही भडास आहे ती मी या व्हिडिओच्या थ्रू काढलेली आहे. यूट्यूब टीमला जर मराठी समजत असेल तर समजत नाही तेही एक चांगलीच गोष्ट आहे. जर समजत असेल तर मग माझंही चॅनल उडालं म्हणून समजा. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा असा होता. ह्या अपडेटने तरी डोक्याचं म्हणजे दही झाले, लिटरली रायता झालाय रायता, खरं सांगते मी. Okay, bye.